दारूच्या नशेत मृत्यू, बार्शी टाकळीतील सूरज वाईन बारसमोर घडला अपघात. दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारास सहा सहा वाजता बार्शी टाकळी पोलिसांना माहिती मिळाली की सूरज वाईन बार समोरच्या मोकळ्या जागेत एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळला आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता काळ्या रंगाचे कपडे घातलेला इसम मृत अवस्थेत आढळून आला. चौकशीत मृतकाची ओळख अफसर खां रशीद खां वय तेहतीस, राहणार इंदिरा आवास बार्शी टाकळी अशी पटली आहे. सदर बारचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी रात्री सुमारास सव्वा दहा वाजता अफसर खां हे बारमधून दारूच्या नशेत बाहेर येताना दिसत होते. त्याचवेळी बाहेरचे मालक संतोष शंकरराव काळदाते आपल्या चारचाकी वाहनाने घरी निघत होते. नशेच्या अवस्थेत मृतक वाहनाच्या डाव्या बाजूने चालताना अचानक खाली पडला आणि वाहन वळवताना त्याच्यावरून गेल्याचं फुटेजमध्ये दिसून आलंय. दारूचे अतिसेवन व निष्काळजीपणे वाहन चालवल्यामुळे अफसर खां याचा जागीच मृत्यू झाला असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. घटनास्थळी फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आले असून बार मालक तसेच त्यांच्या चारचाकी वाहनाला ताब्यात घेण्यात आले आहे. दरम्यान बारमधील कामगार दीपक बाळकृष्ण डोंगरे यांनी अपघाताची माहिती पोलिसांना न दिल्याबद्दलही चौकशी सुरू आहे. वेटर डोंगरे विरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे यांनी दिली. पत्रकार परिषदेमध्ये आमच्या जिल्हा प्रतिनिधीला दिली आहे. काळदाते यांची फोर व्हीलर क्रमांक एम एच तीस बी ए तीस तीस ही पोलिसांनी ताब्यात घेतली असून या प्रकरणी बार्शी टाकळी पोलीस ठाण्यात कलम एकशे सहा, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे एकोणचाळीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास बार्शी टाकळी पोलिसांकडून सुरू आहे. अकोला जिल्हा प्रतिनिधी Pradeep Gawande, Akola, Dhumakul Maharashtra news network.
स्टेशनला दिनांक सत्तावीस दहा रोजी सकाळी सहा वाजता पोलिसांना माहिती भेटली की सूरज वाईन बार्शी टाकळी येथे समोरील मोकळ्या जागेमध्ये एक अनोळखी इसमाचे प्रेत पडलेले आहे. ती खबर मिळताच पोलीस स्टेशनचा स्टाफ तसंच पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी गेले. घटनास्थळी गेल्यानंतर तिथे सूरज वाईन शॉप इथे एक इसम मृत अवस्थेत आढळला. तर आजूबाजूची चौकशी केली असता त्याचं नाव निष्पन्न झालं त्याच वेळेला की अफसर खान रशीद खान वय तेहतीस, राहणार बार्शी टाकळी. त्याच्यानंतर मग त्याच वेळेला आमच्या पोलिसांनी पोलीस टीमनी सीसीटीव्ही फुटेज चेक केले त्या हॉटेलचे. तर सव्वीस दहा पंचवीस रोजी रात्री सव्वा दहा वाजता त्या सुमारास सदर जो इसम आहे मयत इसम तो बारमधून दारू पिऊन मद धुंद अवस्थेमध्ये, म्हणजे जास्त त्यांनी दारू पिलेली होती, दारू पिऊन तो बाहेर आला. बाहेर आल्यानंतर ना त्याच्या मागच्या बाजूला म्हणजे बाहेर आला तो तिथे खाली जमिनीवर पडला. जमिनीवर पडला त्याच वेळेला बारचे जे मालक आहेत त्या मालकांनी गाडी काढली. गाडी काढली त्या तिथं अंधार असल्यामुळे आणि ते गाडी रिव्हर्स घेत असताना ती जी चारचाकी आहे त्याच्या डाव्या बाजूला चालक पडल्याने त्यांनी अंगावर त्याच्या गेलेली आहे. तर सदरचे जे बारचे मालक आहेत संतोष शंकरराव काळदाते यांना आपण अटक केलेली आहे सदर गुन्ह्यामध्ये. तसंच सीसीटीव्ही फुटेजवरून सदरचे जे आहेत घटना ही निष्पन्न झालेली आहे की याच्यामध्ये जो मदतीन अवस्थेमध्ये जो इसम नामे अफसर खान रशीद खान जो आहे तो पडला होता आणि अंधार असल्यामुळे कारचं रिव्हर्स घेत असताना बारचे जे चालक आहेत त्यांना ते कळालं नाही आणि त्याच्या अंगावरून ती गाडी गेलेली आहे. तर यात कोणत्याही प्रकारचा संशय किंवा वहीम नाही आहे. निष्काळजीपणाने त्यांनी गाडी मागे घेतलेली आणि त्याच्यात तो मृत झालेले आहे. आपण गुन्हा दाखल केलेला आहे. योग्य तो पुढील तपास करत आहोत. सदर बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारची कृपया अफवा पसरू नये हीच विनंती आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.